रात्री अंधारात समुद्रामध्ये तुम्ही कशी शिप चालवता म्हणून एका भाऊचा प्रश्न आला होता. तर मी सांगली कवठेमहांकाळचा अजित काम करतोय शिपवरती. तर आम्ही गुजरात पिपावामध्ये डिस्चार्जिंग करून आज निघालोय गुजरात कांडलाला बंकर घेण्यासाठी. बंकर म्हणजे शिपच्या मेन इंजिनसाठी लागणारं तेल. रात्री आमच्या शिपच्या सर्व लाईट बंद असतात, ते पण नेव्हिगेशन लाईट सोडून. त्यामध्ये फक्त पाचच लाईट चालू असतात: forward mast, main mast, port side, starboard side आणि स्टर्न लाईट. ह्या लाईट फक्त सिग्नलसाठी असतात. त्यामध्ये आम्हाला कळते की शिप कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेला चालली आहे आणि तसं पण आम्हाला डिस्प्लेमध्ये दिसतंयच. तर याला म्हणतात रडार आणि याला म्हणतात डिस्क. जसं जमिनीवरती गाड्यांचं ट्रॅफिक असते, तसंच समुद्रामध्ये पण शिपचं ट्रॅफिक असते. रात्री मच्छी बोट असल्या की अशी दिवाळी दिसते आणि ओपन सी असलं की तेव्हा मग फक्त अंधार दिसतोय. आणि रडारवरती भरोसा ठेवून चालत नाही, कारण समुद्रामध्ये फिशिंग नेट असतात आणि ते आम्हाला रडारमध्ये दाखवत नाही. त्यामुळे बायनाकुलरमधून फिशिंग नेटच्या लाईट बघत राहावं लागतं. तर चला, भेटू नव्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.